सो नमस्कार पब्लिक, कशा आहेत? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलोय लेण्याद्री गिरिजात्मज गणपतीला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजूबाजूला काय बघण्यासारखं आहे त्याच्यासाठी लास्टपर्यंत ब्लॉग बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ते श्री श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट गोलेगाव इथं नकाशाद्वारे सर्व गणपतींचे ठिकाण दाखवलेले आहेत, बघू शकता. तर मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी पर पर्सन पंचवीस रुपयाचं तिकीट काढावं लागतंय.
लहानपणी त्या ठेवणे.
तिकीट काढून सरळ वरती यायचं आहे. तर इथूनच पायऱ्या लागतात. खाली डोली आहे, त्यांचं प्रत्येकी आठशे साडेआठशे असं काहीतरी आहे. पायऱ्या बघू शकता तुम्ही कशा आहेत. आम्ही पाच जणांचे तिकीट काढून मंदिराकडे चढण्यास सुरुवात केली आता. तर मित्रांनो, लेण्याद्री गिरिजात्मज गणपतीबद्दल सांगायचं झालं तर हा अष्टविनायक गणपतीपैकी सहावा गणपती आहे. हा गणपती महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यातील लेण्याद्री टेकडीवर आहे. लेण्याद्री गणपतीच्या पौराणिकतेचा इतिहास कथेनुसार देवी पार्वतीने इथे कठोर तपस्या केली होती.
फोटो
मोरया. श्री गणेशांच्या जन्माची भगवान शंकरा शंकराची आराधना करत खरे तिच्या तपस्येमुळे प्राप्ती झाली आणि श्री गणेशांचा जन्म झाला. याच कारणामुळे या गणपतीला गिरिजात्मज गणपती असे नाव ठेवण्यात आले. सगळा मंदिर दगडाने कोरलेला असून इथे कोणतेही खांब बिंब वापरलं नाही. गणपतीची मूर्ती कशी आहे तर गणपतीची मूर्ती एका डोंगराच्या दगडात कोरलेली बघायला भेटते. मूर्तीचे मुख म्हणजे मूर्तीची सोंड ती डावी बाजूला आहे. ही जी मूर्ती आहे ना ती जमिनीतून वरती आलेला आहे, त्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठा अभिषेक करता येत नाही. तर मित्रांनो, इथं कसं आहे माहिती आहे का, काही बोलतात तीनशे सात पायऱ्या आहेत, काही बोलतात चारशे पायऱ्या आहेत. आता त्या तीनशे सात आहेत का तीनशे चार आहेत काय आहेत त्या मला माहित नाही. त्या पायऱ्या चढून मी आता वरती आलोय. समोरच्या बाजूला चांगला असा नजारा बघायला भेटतो. आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करत आहेत. आतमध्ये आल्यावर असा मस्त थंड थंड वाटतंय. लेण्यांमध्ये कोरलेल्या बारीक बारीक खोल्या बघायला भेटतील. खूपच छान अशा खोल्या आहेत. आणि समोरच आहे आपल्या गिरिजात्मज गणपतीची मूर्ती. खूप असा चांगला आणि प्रसन्न वाटतंय. आता मामा आणि मामी गेले दर्शन घ्यायला. इकडं बघू शकता, इकडं लेणे आहेत आणि मूर्ती बघा तुम्ही इकडं कशी आहे. मंदिरातून खाली उतरल्यावर ज्या मोठी अशी लेणी बघायला भेटते. तरी ही लेणी खूपच अशी मोठी आहे. या लेणीचे वैशिष्ट्य म्हणजे इथे जी लोक दर्शनाला येतात गणपती बाप्पाच्या, ती लोक असे वरती पैसे टाकतात आणि अशी बोलतात, इथून असं पैसे आतमध्ये जातात आणि काही जणांचं खाली पडतात किंवा वरतीच राहतात असं म्हटलं जातं. हे चांगलं असतंय. आणि आता वरती चालू, इकडे बघतो कसं काय. त्या लेण्यांमध्ये तुम्हाला बारीक बारीक दगडांमध्ये कोरलेल्या छोट्या छोट्या खोल्या अशा बघायला भेटतील. मस्त अशा खोल्या आहेत. इथूनच असा बाहेर परिसर बघायला खूपच असा भारी वाटतंय. पै बरी माकरा आमची घरचं आहेत सगळ्याही संन्यास घेतलाय ना, बसला तिकडं नाही काय.
आपने लापरवाही का नतीजा।
आणि वानर सेना, माकड सेना आपल्या आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे माकड ना लय भांड आहेत. आपण जर काय घेऊन येत असो ना, लांबूनच बघतीन, मग दिसताय पण लय ना त्यांना, मग काय बोलायचा बा. तिकडे मी जात नाही ना काय नाही, लांबूनच बोलू दे इकडून गेलो धरतील भेटतील मला. बोलतील हो लय काय वाटत आम्हाला. त्या लेणीमधून ना दुसऱ्या लेणीमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे, तरी बघा कशी दिसते मग. आपल्याला इकडं पुढे जायचा होता, पण ऍक्च्युली विषय कसा आहे माहिती आहे का, जिकडं बघावं तिकडं माकडं आहे तेच, ती पण लय आहेत ना, त्यामुळं तिकडं काय मी जात नाही. मग काही लांबूनच देव देव. जे जे मी तुम्हाला काय आहे ते दाखवू शकतो ते ते दाखवायचा प्रयत्न करतो, बाकी काही नाही.
तुम्हाला या लेणीवर खूप साऱ्या लेण्या बघायला भेटतील. जुन्या पद्धतीत मध्ये इथे असं वाटा, झोपण्यासाठी जागा, जेवण बनवण्यासाठी जागा, जाम भारी असा कोरीव काम बघण्यासाठी आहे. व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.